राम राम शेतकरी मित्रांनो, मी हरिश्चंद्र लिंबाजी वैद्य, राहणार कोसळी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. तर आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज 25 डिसेंबर आहे, पण व्हिडिओ हा खरा 23 डिसेंबरलाच बनवायचा होता आपल्याला. कारण की का की त्या दिवशी विशेष दिवस होता. विशेष दिवस काय, तर आंतरराष्ट्रीय शेतकरी दिवस. आंतरराष्ट्रीय शेतकरी म्हणजे पुऱ्या जगातल्या शेतकऱ्याचा सन्मान करायचा दिवस होता तो. पण शेतकरी मित्रांनो, जेव्हा आंतरराष्ट्रीय शेतकरी दिवस नसून ह्यो माझ्या हिशोबाने आंतरराष्ट्रीय पिळवणूक दिवस आहे. त्याचं कारण कसं आहे की आज तुमच्या सोयाबीन असन, सोयाबीनचा हमी भाव आहे 5300. तर कोणत्या शेतकऱ्याला 5300 हमी भाव भेटला महाराष्ट्रात? असं एकतरी शेतकरी मला दाखवा की की बाबा त्याच्या सोयाबीनला 5300 भाव भेटला, तर अजिबात नाही. आता दुसरं पीक आहे मराठवाड्यामध्ये आपलं कपास, कापूस, त्याला आपण कापूस म्हणतो. तर त्याला मध्यम धाग्याच्या कापसाला भाव आहे 7771 आणि लांब धाग्याच्या कापसाला भाव आहे 8100 वर 18 रुपये असं काहीतरी. तर ह्या 3 ते 4 वर्षामध्ये असा कोणता शेतकरी आहे की बाबा त्याला 8000 रुपये भाव भेटला? अजिबात नाही भेटलेला आहे. मग मला एक सांगायचं का तुमचा आंतरराष्ट्रीय शेतकरी दिवस साजरा करायचा, तुम्हाला बळीराजा म्हणून खूप पिळायचं, शेतकरी राजा म्हणून तुमची पिळवणूक करायचं, जगाचा पोशिंदा म्हणून तुम्हाला पदवी देऊन तुमची पिळवणूक करायची. जर आज जर 2 एकर जर क्षेत्र असलं आणि त्या 2 एकरमध्ये जरी सोयाबीन जरी शेतकऱ्याला झाली समजा 20 क्विंटल, आता 20 क्विंटल सोयाबीन जर झाली तर शेतकऱ्याची सोयाबीन मार्केटमध्ये गेलेली आहे 3800, 39, 4000, लईतलं गेली 4100. याच्यावर कोणत्याच शेतकऱ्याची सोयाबीन गेलेली नाही. आणि आत्ता आत्ता सोयाबीन गेली 4400, 4500. म्हणजे किती हमी तर भाव शिल्लक तर नाहीच भेटला आणि हमी तर नाहीच भेटला, पण हमीपेक्षा बी तुमचं किती मालाला कमी भाव भेटला. जवळजवळ क्विंटल मागं कोणाला 800, कोणाला 900, कोणाला 1000. तसंच दुसरं पीक आपलं कापूस. आता कापसाचं बी ह्या 3 ते 4 वर्षामध्ये कोणत्या शेतकऱ्याला, आता हे कापूस समजा कोणत्या शेतकऱ्याला 8000 रुपये 3-4 वर्षांनी का भाव भेटलेला नाही. तर या आता ह्या वर्षी रनिंगमध्ये बी तुमच्या कापसाला काय भाव आहे? 7000, 7050, 7000ला 50 कमी किंवा 7000ला 100 कमी, याच्यामध्ये तुमचं कापूस घेणं चालू आहे. आणि मग तुमचा खोटा नाटा सन्मान करायचा, तुमची पिळवणूक झाली पाहिजे. जगाचा पोशिंदा म्हणले का तुम्ही टाकलीच सोयाबीन, तुम्ही टाकलाच कापूस, तुम्ही टाकलाच मक्का, त्या मक्काला 1500 आणि 1400 रुपयेसुद्धा घेतले नाही शेतकऱ्याची. त्याचा खरा भाव केंद्र सरकारचा 2200-2400 रुपये. मग तुमची एवढी पिळवणूक होऊन जरी तुम्हाला जरी सुधरत नसेल किंवा तुम्हाला त्याची जाणीव होत नसेल, तर मग हे राजकारणी होऊ, व्यापारी होऊ, हे आडतवाले होऊ, हमाल होऊ, दलाल होऊ, त्यांना काय घेणं देणं नाही तुमच्याशी. तुम्ही श्रीमंत झाले काय, भिकारी झाले काय, त्यांना काय घेणं देणं नाही. त्यामुळं मला एक तुम्हाला शेतकऱ्याला सांगायचं आहे बाबांनो, हे आंतरराष्ट्रीय शेतकरी दिवस साजरा करून तुमची फक्त पिळवणूक करासाठी, तुमची फसवणूक करासाठी, तुम्ही आणखीन याला मोठं करासाठी हे असे दिवस साजरे करू नका. आता 1 जुलैला शेतकरी दिवस साजरा होतो महाराष्ट्रामध्ये, तर काय याच्यातून नेमकं काय आपल्याला बेनिफिट काय? तर बेनिफिट काहीच नाही. म्हणून माझ्या शेतकरी मित्रांना माझं म्हणणं आहे बाबा हो, आपल्या जरी मालाला जरी हमी भाव भेटत नसेल तो ह्यो माल पिकू नका, तुमचं नुकसान करून घेऊ नका. आता जवळजवळ 20 क्विंटल सोयाबीन म्हणलं तर ते 25-26 हजाराला नुकसान होतं आणि 10-15 क्विंटल कापूस जरी म्हणलं तर ते 15-16 हजार नुकसानमध्ये एका वर्षामध्ये जवळजवळ एक शेतकरी 40 ते 50 हजाराला हमी भावापेक्षा कमी भावात लॉस चालला. तर ह्या अशी पिकं कशाला घेता श्रीमंत करायला व्यापाऱ्याला? अजिबात ते पिकं घेऊ नका. जे पिकं तुम्हाला विकता येईल तेच पिकं घ्या आणि ज्या पिकाची तुम्हाला विकायची सध्या गरज वाटणार नाही तसे पिकं घ्या. नाही तर काय, तुम्ही कष्ट करू करू आतड्याचे हाडाचं पाणी, हाडाचे काड आणि रक्ताचं पाणी केलं तरी या लोकाला काही घेणं देणं नाही. म्हणून माझ्या मायबाप शेतकऱ्याला माझं म्हणणं एवढंच आहे की बाबांनो, आता तरी सुधरा. तुम्ही शेती केली म्हणून, तुम्ही कष्टानं पिकलं म्हणून आता लोक ह्या लोकाला खायला भेटलं आणि याच्यानंतर येणारी पिढी एवढं काही कष्ट करणार नाही, कारण की त्यांच्या मालाला हमीभावच भेटत नाही. म्हणून माझ्या शेतकरी मित्रांना माझं एवढंच सांगणं आहे की बाबांनो, की आपल्या पिकाला जरी हमी भाव भेटत नसला तर ते पीक अजिबात घेऊ नका आणि रिकामं आणि ह्या लोकांसाठी आपली पिळवणूक करू नका. एवढंच बोलून मी माझे सांगणं थांबवतो.